छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यात महाराष्ट्र ग्रामीण बँकेने भरत शिवाजी कदम या व्यक्तीवर खोटे दस्तावेज देऊन त्रेसष्ट लाख रुपये लाटण्याचा गुन्हा विरगाव पोलीस ठाण्यात दाखल केला होता. त्यामुळे या आरोपीने इतर पाच आरोपींना सोबत घेऊन बँक लुटीचा बनाव बनवत पेट्रोल बॉम्बच्या साहाय्याने बँकेत स्फोट घडवून आणला आणि पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. यात मुख्य आरोपी भरत शिवाजी कदम हा असून अक्षय ज्ञानेश्वर कराळे, सचिन सुभाष केरे, वैभव पंढरीनाथ केरे आणि धारवा बळीराम बिराडे यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून जखमी असलेला आप्पा बालाजी हा आरोपी फरार आहे. या आरोपींनी मालेगाव येथून सेकंड हँड गाडी खरेदी करत त्यातून ही सर्व कारवाई केली. तसेच मोठ्या शिताफीने पुरावे नष्ट करण्याच्या हेतूने त्यांनी हे कटकारस्थान घडवून आणल्याची माहिती पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी आज पत्रकार परिषद घेत माहिती दिली आहे.
अ, दिनांक वीस वीस चार पंचवीस रोजी पहाटे स- तीन वाजून वीस मिनिटाच्या आसपास अ, वैजापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी महाराष्ट्र ग्रामीण बँक रा- फुलेवाडी रोड वैजापूर या ठिकाणी एक मोठा स्फोट झाला याची माहिती मिळाली. त्या ठिकाणी पोलीस स्टेशनचे इन्चार्ज श्री कवठाळे आणि त्यांचा स्टाफ तात्काळ तिथे पोहोचला. सदरच्या घटनेमध्ये एक स्विफ्ट गाडी समोर दिसली, जिचा नंबर होता एम एच चौदा B X seven nine double eight आणि बँकेतनं बँकेमध्ये आग लागली असे सकृत दर्शनी दिसले. परंतु पोलीस स्टेशनचा स्टाफ तिथं पोहोचला असता काही सस्पिशियस लोक तिथून पळून जाताना सुद्धा दिसले. त्यामुळे हा घरफोडी करून बँक लुटण्याचा प्रकार असावा असा अंदाज लावण्यात सुरुवातीला लावला आणि त्या अनुषंगाने तपासाचे चक्र फिरले. L C B P I Shri Wagh आणि त्यांचा स्टाफ, विशेष करून ए पी I Ingale आणि त्यांचा staff, additional S P madam, S D P O सर्व त्या ठिकाणी पोहोचले. आम्ही स्वतः सुद्धा तिथे पोहोचलो होतो आणि तपासाचे जे चक्र आहे त्या गाडीपासून सुरू झाले. गाडी जी मिळाली त्या गाडीमध्ये नंबर प्लेट, वेगवेगळे नंबर प्लेट होते. त्यापैकी एक नंबर प्लेट हा मालेगावला ट्रेस करण्यात आला. त्या मा मालेगावच्या नंबर प्लेटवरून ती गाडी एका ओम साई ऑटो कन्सल्टिंग एजन्सीमधून सेकंड हँड विकत घेतल्या असा निष्पन्न झाले. ज्या व्यक्तीने विकत घेतल्या त्याचा नाव निष्पन्न करून त्याचा टेक्निकल अनालिसिसच्या द्वारे त्याचा आणि त्याच्या साथीदाराचा शोध घेण्यात आला, त्यांना ताब्यात घेण्यात आला आणि त्यांच्या त्यांना ताब्यात घेऊन एका साधारण बारा ते चौदा तासामध्ये त्यांना ताब्यात घेतल्यानंतर इतर आरोपींचा सुद्धा नाव निष्पन्न करण्यात आले आणि आतापर्यंत यामध्ये सहा आरोपींचे नाव निष्पन्न झालेले आहेत. सहा पैकी पाच आरोपी आमच्या ताब्यात आहेत. त्या सर्व आरोपींचे नाव पुढील प्रमाणे आहेत. अक्षय कराळे, भरत कदम, सुभाष केरे, सॉरी सचिन सुभाष केरे, वैभव केरे, धारबा बिराडे आणि आप्पा बने. यापैकी आप्पा बने सोडून बाकी सर्वच्या सर्व आरोपी जे आहेत ते आमच्या ताब्यात आहेत. या सर्व घटनेमध्ये सी आर नंबर एकशे त्र्याण्णव ऑब्लिक पंचवीस अनुषंगाने वैजापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस चार, बासष्ट, तीनशे सव्वीस जी, तीनशे चोवीस पाच भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि आतापर्यंत जे घटनामध्ये वापरण्यात आलेले सर्व साहित्य, त्याचबरोबर दोन स्विफ्ट कार या सुद्धा जप्त करण्यात आलेले आहेत. अ, ज्या गाडीचा तिथे वापर करण्यात आला त्या गाडीमध्ये तिचा पूर्ण डेटा इरेज करण्याचा प्रयत्न झाला होता, ज्यामध्ये त्याचा इंजिन नंबर, चेसी नंबर बदलून टाकला, म्हणजे खोडून टाकला होता. त्याचा कलर बदलण्याचा बदलण्याचा प्रयत्न प्रयत्न झाला, जेणेकरून सीसीटीव्ही मध्ये आला तरी सुद्धा पोलीस गोंधळून जातील असा त्यांचा अंदाज होता. परंतु एल सी बीचा स्टाफ, लोकल पोलीस स्टेशनचा स्टाफ यांनी अतिशय शिताफीने वेळेचा कुठलाही अपव्यय टाळता चोवीस तासाच्या आत ही पूर्णच्या पूर्ण गँग बस्ट केलेली आहे आणि यामध्ये सर्वच्या सर्व आरोपी जे निष्पन्न करून सहापैकी पाच आरोपी अटक केलेले आहेत आणि शेवटचा एक आरोपी आहे जो जखमी आहे, कदाचित कुठे ना कुठे तो आहे, तो सुद्धा मिळून जाईल.
सर, नेमकं हे का केलं? का राग होता?
यामध्ये जो मुख्य आरोपी आहे भरत कदम, भरत शिवाजी कदम राहणार वीरगाव, याच्या विरुद्ध वीरगाव पोलीस स्टेशनमध्ये सी आर नंबर तीन एकोणचाळीस ऑब्लिक चोवीस, ज्याच्यामध्ये चारशे वीस चारशे सदुसष्ट म्हणजे चिटिंग आणि फोर्जरी, बनावट कागदपत्रांच्या आधारे जवळपास त्रेसष्ट लाखाचा लोन घेतल्याचा गुन्हा दाखल होता आणि त्यामध्ये त्याला शिक्षा झाली, त्याच्यामध्ये त्याला कस्टडी झाली होती. जवळपास सहा साडेसहा महिने पोलीस आणि ज्युडिशियल कस्टडीमध्ये होता. याचा राग त्याच्या मनात होता. त्याचबरोबर त्याची अशी धारणा होती की आपण बँक लुटण्याचा प्रयत्न झाला असं प्रयत्न एक हे तयार करून आतले डॉक्युमेंट जे आहेत ते पूर्णपणे जाळून टाकायचे आणि त्याचा फायदा कदाचित त्याला गुन्ह्यामध्ये जो त्याच्याकडे दाखल झालेला गुन्हा होता त्याच्यामध्ये होईल अशी त्याची धारणा होती. परंतु पोलिसांनी शंभर टक्के हा गुन्हा डिटेक्ट केलेला आहे आणि सर्व आरोपी आणि साहित्य जप्त केलेलं आहे. Thank you.